नमस्कार मंडळी, चला तर आज कुठल्याही प्रकारचे वाटण न करता झणझणीत चमचमीत बॅचलर स्पेशल कुणालाही बनवता येईल इतक्या सोप्या पद्धतीने चिकन रस्सा भाजी बनवतोय. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं. तर यात काही सुके मसाले घालून ते मॅरिनेट करून घ्यायचं. तर सुरुवातीला अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा चिकन मसाला, चवीपुरतं मीठ, एक चमचा लिंबाचा रस आणि दोन चमचे घट्ट असं दही आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व चमच्याने किंवा हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे घातलेले सर्व मसाले चिकनला व्यवस्थित लागेल. तर यातच मी अद्रक लसूणची पेस्ट सुद्धा घातली होती, तर ती सांगायचं विसरली. तर अद्रक लसूण पेस्ट ही नक्की घाला. तर बघा सर्व मसाले चिकनला व्यवस्थित कोट झालेले आहे. तर आता यावर झाकण ठेवायचं आणि कमीत कमी पंधरा मिनिटं आणि जास्तीत जास्त तुम्ही हे फ्रीजमध्ये रात्रभरही ठेवू शकता. मसाले चांगले मुरतात आणि चिकन मस्त ज्युसी तयार होतं. तर हे मी लगेच करणार आहे, त्यासाठी फक्त पंधरा ते वीस मिनिटं ठेवलं. आता गॅसवर कढई ठेवून त्यात एक मोठा चमचा तेल, तर तेल आणि मसाल्यांचे प्रमाण हे आवडीप्रमाणे घालायचं. तेल गरम झाले की यामध्ये तीन ते चार काळी मिरी, तीन ते चार लवंग, एक चक्रफूल, दोन तमालपत्र, दोन हिरवी वेलची, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा जिरं आणि दोन हिरवी मिरची उभी काप करून घेतली. तर हे सर्व तेलात घातलं. त्यानंतर एक मोठा कांदा असा उभा बारीक चिरून घेतलेला आहे किंवा बारीक कट करून घातला तरी चालेल. तर कांदा आणि खडे मसाले तेलात परतून घ्यायचे. नंतर कांदा नरम होईपर्यंत हलकासा गोल्डन रंगावर परतून घ्यायचा. तर झाकण ठेवून कांदा हा तीन ते चार मिनिटं शिजवून घेतला. झाकण ठेवल्याने कांदा हा लवकर नरम होतो व व्यवस्थित शिजलाही जातो. त्यानंतर थोडासा परतून यामध्ये मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. तर टोमॅटो मिक्स करून घ्यायचा. नंतर यावर कांदाप्रमाणे झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं टोमॅटो सुद्धा वाफवून घ्यायचा. असं केल्याने वेळही वाचतो आणि सोबत टोमॅटो सुद्धा लवकर नरम होतो. तर बघा टोमॅटो झाकण ठेवून शिजवल्यामुळे तो लवकर असा स्मॅश होत आहे. तर बघा कांदा आणि टोमॅटो चांगला एकजीव करून घेतला. आता यामध्ये काही सुके मसाले घालूया. त्यामध्ये लाल तिखट, तर आता मसाले हे आपल्या आवडीप्रमाणे घालायचे. त्याचबरोबर अर्धा चमचा धने जिरे पावडर, सोबतच यामध्ये एक चमचा मी गरम मसाला घातला. यामुळे भाजीला छान अशी टेस्ट येईल. तर चिकन मॅरिनेट करत असताना त्यात आपण मसाले घातलेलेच आहे, तर यात सुद्धा बेतानेच मसाले घालायचे. तर हे चांगलं मिक्स करून घेऊ आणि साईडने मसाल्यांना तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं. तर बघा असं तेल सुटलं पाहिजे.
तर असं तेल सुटलं की यामध्ये लगेच जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते घालायचं, मिक्स करून घ्यायचं. तर यात आपण दही घातलेलं आहे, तर दह्यामुळे ग्रेव्हीला छान दाटसरपणा येतो. तर बघा यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं वाटण घातलेलं नाही. चिकन किती मस्त टेम्पटिंग असं दिसत आहे. जर तुम्हाला सुक्कं चिकन आवडत असेल तर यावर झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवर चिकन हे चांगलं शिजवून घ्यायचं. तर इथे मी चिकन रस्सा बनवणार आहे. त्यासाठी ज्या भांड्यात आपण चिकन मॅरिनेट केलं होतं त्यातच दीड ग्लास पाणी घालून ते धुवून घेतलं. तर ते पाणी यात घातलं. तर आवश्यक असल्यास टेस्ट करून यात मीठही घालायचं, नाहीतर आपण सुरुवातीला चिकन मॅरिनेट करत असताना मीठ घातलेलंच होतं. आता यावर झाकण ठेवायचं. गॅस मध्यम आचेवर करून फक्त पंधरा मिनिटं चिकन शिजवून घ्यायचं. तर चिकन हे पंधरा मिनिटात व्यवस्थित शिजलं जातं. जर चिकन शिजलं नसेल तर तुम्ही पाच एक मिनिटं आणखी शिजवून घेऊ शकता. तर बघा मस्त रसेदार चिकन तयार होते. मध्ये मध्ये झाकण काढून एक ते दोन वेळा ते चेकही करून बघायचं, चमच्याने फिरवायचं म्हणजे चिकन हे एकसारखं शिजलं जातं. आणि भाजीला रस्सा कितपत हवा याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर बघा कुठलेही वाटण तयार न करता छान दाटसर असा रस्सा तयार झालेला आहे आणि मसाल्याचा सुगंध तर खूप छान येत आहे. तर हे चिकन पंधरा ते वीस मिनिटात मध्यम आचेवर चांगलं शिजलं जातं. चेक करून बघायचं, नाहीतर मग आणखी थोडं शिजवून घ्यायचं. तर आता सर्वात शेवटी यावर बारीक चिरलेली कोथिंबीरने गार्निशिंग करायची आणि मस्त चपाती भाकरी सोबत भाताबरोबर मस्त खायचं, चविष्ट लागतं. तर आजची कुठलेही वाटण तयार न करता झटपट चिकनची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.